भाविक कुटुंबावर कोयत्याचा धाक दाखवून दरोडा, अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न, पोलिसांकडून आरोपीच्या शोधासाठी विशेष मोहीम, नागरिकांना ओळख पटवण्याचं आवाहन. पंढरपूर यात्रा म्हणजे श्रद्धेचा सोहळा, पण अशाच पवित्र यात्रेवर निघालेल्या एका सामान्य कुटुंबासाठी ती काळ रात्र ठरली. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास पुणे जिल्ह्यातील दौंड पोलीस ठाणे हद्दीतील स्वामी चिंचोली गावाजवळ एक धक्कादायक घटना घडली. विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेल्या या भाविक कुटुंबाला एका इसमानं आणि त्याच्या साथीदारानं कोयत्याचा धाक दाखवून लुटलं. त्यांच्या अंगावरील सोने, रक्कम आणि अन्य मौल्यवान वस्तू जबरदस्तीनं हिसकावण्यात आल्या. याहीपेक्षा गंभीर म्हणजे त्यांनी कुटुंबातील अल्पवयीन मुलीसोबत अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच दौंड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तातडीनं या गंभीर घटनेच्या तपासासाठी स्वतंत्र पोलीस पथके तयार केली आहेत. पुणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस अधिकारी तपासावर लक्ष ठेवून आहेत. मुख्य आरोपीचे रेखाचित्र तयार करण्यात आलं आहे. पोलीस नागरिकांना आवाहन करत आहेत की खालील व्यक्तीला कुणी ओळखत असेल तर खालील अधिकाऱ्याशी त्वरित संपर्क साधावा. S D P O Daund Shri Bapurao Dadas, mobile number नव्वद एकोणपन्नास सहासष्ट सेहेचाळीस त्र्याहत्तर. सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस सोळा पन्नास ऐंशी. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ताजी मोहिते, स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण, मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याऐंशी चाळीस झिरो चार. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. ही घटना सामान्य नागरिकांच्या सुरक्षेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. त्यामुळे कोणतीही शंका, माहिती किंवा दृश्य ओळख असल्यास लवकरात लवकर पोलिसांना कळवावी. पोलिसांचे पथक अत्यंत नजाकतीनं तपास करत असून लवकरच आरोपी गजाआड केले जातील, असा विश्वास पोलीस प्रशासनानं व्यक्त केलाय. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी हा गंभीर इशारा मानून सहकार्य करा. समाज सुरक्षित ठेवण्यासाठी आपली मदत महत्त्वाची आहे.
झाला आहे.
आज पहाटे दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वा चार वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे दोनशे तीनशे मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहासाठी चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.